छान, आपण आता आतमध्ये जाऊया मंदिरात. एरिया खूप सुंदर आहे, नक्की तुम्हाला व्हिडिओ आवडेल. कंटिन्यू व्हिडिओ पहा. खूप सुंदर मंदिर आहे, सुंदर परिसर आहे, फुलांची झाडं आहेत तिथे. इथे छान सकाळी लवकरच अनन्या काव्या बैठकीला गेलेल्या आहेत रविवारच्या. <laughs> सई दीदीचा चष्मा छान आहे. कॅमेराला कॅमेरा का? हा, <laughs> काकांना शोधायला गेली ती. तन्मयी
तुम्ही काही इस्कॉनला गेला जाऊन आले का? दिवाळीच्या रॉकेट आणले बरोबर.
खाली ठेव, खाली बघू. अरे वा वा वा, छान छान. चष्मा काढ आधी तुझा, गॉगल काढ.
तो नाही काढायचा, नवीन घेतलाय ना तो काढायचा नाही.
छान आहे तुझं गॉगल, तुझी हेअरस्टाईल पण छान आहे ग.
सरप्राईज दिलं की असं आल्यावरती जेवण बनवणार. सो सरप्राईज देताना जरा विचार करून सरप्राईज द्यायचा.
मग काय, अचानक सरप्राईज दिल्यावर काम तर करायलाच लागतं.
करतोय मग आता काम, चपात्या शेकतोय. या सगळ्यांनी चपात्या शेकायला.
इथे प्रियंका ताईंनी दिलेला आहे अचानक असं सरप्राईज. मग आम्ही असं पटकन असं जेवण बनवलं सर्वांनी मिळून. आता जेवणार आणि जाणार आहोत कुठेतरी फिरायला. जेवण वगैरे आवरलेलं आहे आणि सर्वजण तयार आहेत फिरायला जाण्यासाठी.
पण एक्स्ट्रा होतो का?
पण बघ, बटन माझ्याकडे बंद चालू करायचं. अंजू माऊ स्टिक तिच्याकडं चालू बंद करायचं माझ्याकडे.
नमस्ते सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तयार होऊन निघालेलो आहोत कुठेतरी फिरण्यासाठी. व्लॉगमध्ये पुढे नक्की पहा. मंदिरात जाणार, कोणत्या मंदिरात पुढे व्हिडिओ कंटिन्यू पहा.
खराब रस्त्यावरती सुरू
म्हणूनच मी काढलेलं सकाळी खराब रस्ता.
दे मी एक काढते.
नमस्ते सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलेलो आहोत कात्रज कोंढवा रोड वर जे इस्कॉन मंदिर आहे तिथे आलेलो आहोत. हे इथे समोरच मंदिर आहे. चला तर मग आपण मंदिरात जाऊया. इथे मंदिराच्या परिसरात छान शॉप्स आहेत, इस्कॉनचेच आहेत. प्युअर व्हेज रेस्टॉरंट आहे आणि करण्यासाठीचे हॉल वगैरे आहेत. समोरच मंदिराचं गेट आहे. खूप सुंदर आहे मंदिर. इस्कॉन मंदिर कोंढवा इथे आलेलो आहोत आपण. इथे चेकिंग, मेन गेटवर चेकिंग आहे. छान, आपण आता आतमध्ये जाऊया मंदिरात. एरिया खूप सुंदर आहे, नक्की तुम्हाला व्हिडिओ आवडेल. कंटिन्यू व्हिडिओ पहा. चला, गोशाला आहे इथे. आणि या साईडला असं सुंदर असं मंदिर. राधाकृष्णाचं मंदिर आहे, खूप सुंदर आहे. आणि या मंदिराचा डिटेलमध्ये संपूर्ण माहिती असलेला व्हिडिओ आपण चॅनलवर अपलोड केलेला आहे, नक्की सर्वांनी पहा. राधाकृष्ण मंदिरात दर्शन घेऊन झालेलं आहे. आई आता आपण सर्वजण आलेलो आहोत बालाजी टेम्पलमध्ये. शेजारीच आहे मंदिर. तुम्ही जर आधीचा इस्कॉन मंदिराचा व्हिडिओ पाहिला असेल तर पूर्ण डिटेल्स त्यामध्ये तुम्हाला कळतीलच नक्की. छान बालाजी मंदिरातून राधाकृष्णाचं मंदिर खूप सुंदर दिसतं. नक्की सर्वांनी भेट द्या.
छान काकांसोबत एक सेल्फी. मंदिराच्या परिसरात खूप सुंदर फुलांची झाडं लावलेली आहेत. मग एवढं सुंदर दृश्य असताना एक रील किंवा शॉर्ट व्हिडिओ तर बनतोच. छान दर्शन वगैरे झालेलं आहे. थोडीशी पूजेचं सामानाची शॉपिंग केली आणि लास्ट मंदिरातला सेल्फी घेऊन निघूया आपण घरी जायला. बाहेर मंदिराच्या गेल्यानंतर छान प्रसाद वगैरे घेऊया आणि मग घरी जायला निघूया. छान प्रसाद घेतला, सर्वांनी गप्पा टप्पा मारता मारता प्रसादही खाल्ला तिथेच. आणि जेमतेम निघेपर्यंत तर आता संध्याकाळ झालेली आहे. घरी आल्यानंतर पटापट जेवण वगैरे आवरलं. एक अर्जंट ब्लाऊज होता, आईचाच ब्लाऊज होता जो प्रियंकाताई घेऊन जाणार होती. मग ती असेपर्यंतच पटकन ब्लाऊज शिवला. आणि जेवण वगैरे आवरल्यानंतर सर्वजण घरी जायला निघाले.
ते खाली कशाला गेली?
Bye bye.
Bye
Bye bye. चला.
bye
parking ना.
bye Tanmayi, परत कधी येशील? रात्रीचे वाजलेले आहेत 11. जेवण वगैरे झालंय, पाहुणी पण गेली आहेत केव्हाच. आता सर्व कामं पण आवरली. काव्या मॅडम तर झोपल्या, दिवसभर मस्तीच चाललेली. सई दिदी आणि तन्मयी वगैरे आलेल्या, तर दिवसभर खेळल्या फिरल्या बाहेर आणि मस्ती केली, त्यामुळे दमली आणि झोपली. आजचा हा व्लॉग व्हिडिओ इथेच एंड करतोय. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल
तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
तोपर्यंत बाय.
बाय.